E V, E V, E V. आज प्रत्येक मोटरसायकल कंपनी, कार कंपनी ही एक आपलं ईव्ही मॉडेल लॉन्च करण्याच्या मागे लागलेली आहे. ईव्ही का? तर ईव्हीला पेट्रोल डिझेल लागत नाही. ईव्ही ही battery वर चालणारी आणि एका चार्जमध्ये प्रत्येक कंपन्यांचा ॲव्हरेज आता वाढत चाललेला आहे चार्जिंगच्या बाबतीत. एका चार्जला एवढे किलोमीटर, एका चार्जमध्ये तुम्ही जास्तीत जास्त किलोमीटर जाऊ शकता. पण मित्रांनो, ईव्ही ही पर्यावरण पूरक म्हणजे प्रदूषण कमी करण्यासाठी ईव्हीचा शोध घे लावलेला आहे. पण ईव्हीचा मेन सोर्स काय आहे? ईव्ही चालते battery वर आणि battery मध्ये जे घटक वापरले जातात ते आहेत लिथियम, cobalt आणि nickel. आता हे घटक सापडतात कुठं? भूगर्भात आणि पाण्यात. याच्यासाठी मोठ्या प्रमाणात जंगलतोड होती. mining केल्यामुळं जमिनीचा स्तर खालावतोय. खूप मोठ्या प्रमाणात mining सुरू आहे. हे धातू आढळतात दक्षिण अमेरिका, आशिया आणि आफ्रिका या देशात, जिथे जास्त प्रमाणात mining होती. काही महिन्यांपूर्वी आपण ऐकले असेल की भारतातही जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात लिथियमचा साठा आढळलेला आहे. आता लिथियम भेटतं कसं? लिथियम असतं मुख्यत्वे खाऱ्या पाण्यात. त्यासाठी खाऱ्या पाणी भूगर्भातून शोषून खाऱ्या पाण्याचं बाष्पीभवन करून त्याच्यातून लिथियम काढण्यात येतं. आता आपण पाहायला गेलं मिड रेंज कारची, तर त्याच्यासाठी कमीत कमी बारा हजार लिटर पाण्याचा उपयोग होतो. त्या बारा हजार लिटर पाण्यातून मिड रेंज कारची जी battery ती बनवण्यासाठी जेवढं लिथियम पाहिजे तेवढं लिथियम त्या पाण्यातून भेटतं. आणि जंगलतोडीमुळे त्याचा दुष्परिणाम वातावरणावर होतो आहे, हवामान बदलत आहे. सध्या आपण पाहतोय नोव्हेंबर महिन्यातही जवळजवळ रोज पाऊस म्हटलं तरी काही हरकत नाही. हा वातावरणात होणारा मेन बदल आहे. खाणीमुळे प्रदूषण पण वाढतंय. त्यानंतर या बॅटऱ्यांना चार्ज करण्यासाठी लाईट लागते आणि ही विद्युत निर्मिती जर जुन्या पद्धतीनं म्हणजे कोळशाच्या ज्वलनातून होत असेल, त्याच्यातही मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड हवेत सोडण्यात येतं, वायू प्रदूषण होतं. पाहायला गेलं तर जेवढं पेट्रोल आणि डिझेलची गाडी प्रदूषण करते, पूर्ण तिच्या लाईफ सायकलमध्ये जेवढं प्रदूषण करते त्याचं अर्ध प्रदूषण हे ई व्हेकल तयार होण्याच्या आधीच करते. आणि जर या बॅटरीचं, आता या बॅटरीची लाईफ सायकल संपल्यानंतर या बॅटरीचा जर रिसायकलिंग योग्य प्रमाणात केलं गेलं नाही तर या बॅटऱ्यांमधले विषारी केमिकल्स हे पाण्यात आणि जमिनीत मिसळून एक तर जमिनीचा स्तरही खालावतो आणि पाणी प्रदूषण होतं. ई व्हेकल्स या पूर्णपणे पर्यावरण रक्षक नाही आहेत, कारण याच्यात पहा तुम्ही इतक्या प्रमाणात जर प्रदूषण होत असेल तर आपल्याला कसं म्हणता येईल की ई व्हेकल्स या पर्यावरणपूरक आहेत.